Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय पनीर, मटर पनीर. त्यासाठी मी 100 ग्रॅम पनीर घेतले, 50 ग्रॅम वाटाणा, एक टमॅटो, कांदा, आलं लसूण. चला तर मग आपण सगळ्यात आधी कढई ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया आणि कांदा भाजून घ्यायचा. कांदा आणि टमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा, त्याची ग्रेव्ही बनवायची आणि मग पनीर बनवायचं. आपला कांदा असा भाजलेला आहे व्यवस्थित, आता तो काढून घ्यायचा. टमॅटो भाजून घ्यायचा. कांदा आणि टमॅटो भाजून झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि पेस्ट बनवायची. याच्यामध्ये मी घातलं आहे आलं लसूण पेस्ट, जिऱ्याचा तडका दिला आहे, आलं लसूण पेस्ट आणि कांदा टमॅटोची पेस्ट, लाल कोल्हापुरी मसाला, पनीर मसाला आणि हे असं सगळं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये घालते मी 100 ग्रॅम पनीर. गॅस बारीक करून घेतला आहे. 50 ग्रॅम वाटाणा. हे पहा, सगळं साहित्य असं परतवून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. हे बघा, तुम्हाला जितकं घट्ट किंवा पातळ हवं असेल त्यानुसार पाणी घालायचं. हे पहा, आणि एकदम बारीक गॅसवर शिजू द्यायचं. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, अगदी थोडं. आणि वरून बारीक चिरलेले कोथिंबीर घालून सर्व करायचं. फक्त खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही. हे बघा, आता आपण गॅस बारीक करून घेऊया. चला तर मग आपलं पनीर बघूया. हे बघा, आपलं पनीर तयार आहे आणि कलर खूप सुंदर आलेला आहे याला. हा कोल्हापुरी मसाला आहे याच्यामध्ये. हे बघा, खूप छान. गॅस बंद करूया. आणि मैत्रिणींनो, तुम्ही करा आणि खा. आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Thank you.